हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आता लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण म्हटलं की अगदी जवळजवळ सर्वांच्याच घरी उपवास असतात. बऱ्याच जणांकडे महिला ऑफिसला जाणारे असतात किंवा त्यांच्या घरातले ऑफिसला जाणारे किंवा मग कॉलेजला जाणारी मुलं वगैरे असतात. अशा वेळी उपवासासाठी रोज रोज वेगळं काय बनवायचं किंवा मग छोट्या भुकेसाठी काय बनवायचं किंवा मग 4-5 वाजता चहाबरोबर खाण्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न असतो. आधीच जर आपण काही पूर्वतयारी करून ठेवली तर मग आयत्या वेळी आपली घाई होणार नाही आणि मग प्रत्येक वेळी उपवासासाठी काय बनवायचं किंवा काय खायचं याचं टेन्शन होणार नाही. तर इथे मी माझ्या पद्धतीने श्रावण महिन्याच्या उपवासासाठी काही पूर्वतयारी आधीच करून ठेवलेली आहे. सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. श्रावण महिन्यात शक्यतो घरोघरी सर्वांचेच श्रावणातले सोमवारचे उपवास असतात आणि सोमवारच्या उपवासासाठी भगर किंवा मग वरई खात नाहीत, यासाठी आपल्याला साबुदाणे थोडे जास्तच प्रमाणात भरून ठेवायला हवेत. आणि जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे उपवास धरतो तर तेव्हा उपवासासाठी लागणारं जे साहित्य असतं ते आपल्याला स्वच्छ केलेल्या डब्यामध्ये आणि एका ठराविक ठिकाणी सर्व उपवासाचे पदार्थ एकत्र ठेवायला हवे. तर इथे माझ्याकडे हे जुने साबुदाणे होते ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. या पद्धतीने मिक्सरमध्ये आपण थोडे थोडे करून साबुदाणे वाटू शकतो, अगदी बारीक पावडर बनवू शकतो. तर इथे याच पद्धतीने मी हे जे जुने साबुदाणे होते ते वाटून घेतलेले आहेत. वाटलेले साबुदाणे आणि राजगिऱ्याचं पीठ असतं ते किंवा मग शिंगाड्याचं पीठ असं मिक्स करून आपण उपवासाचे बरेचसे पदार्थ बनवू शकतो. तर इथे या पद्धतीने आपण बटाटा किंवा मग मिरची वगैरे यामध्ये टाकून उपवासाचे असे थालीपीठ बनवू शकतो, उपवासाचे कटलेट बनवू शकतो किंवा मग इतरही उपवासाच्या बऱ्याचशा पदार्थांमध्ये हे साबुदाण्याचं पीठ वापरलं जातं. त्यामुळे असं साबुदाण्याचं पीठ आपण घरीच बनवून ठेवलेलं बरं. शिवाय उपवासाचे जे पण पदार्थ तुम्ही बनवणार असाल तर ज्या वस्तू तुम्ही खाता किंवा तुमच्याकडे खाल्ल्या जातात अशा वस्तू वापरून तुम्ही उपवासाचे बरेचसे पदार्थ बनवू शकता. त्यानंतर आपण इथे पाहणार आहोत की मी दुसरी तयारी करून ठेवले, ते म्हणजे मी इथे केळाचे वेपर्स बनवून ठेवलेले आहेत. दोन प्रकारचे केळाचे वेपर्स मी बनवलेत आणि याचेसुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. आणि श्रावणाच्या पूर्वतयारीसाठी मी हे केळाचे वेपर्स वगैरे बनवून ठेवलेले आहेत. तर असे जर केळाचे वेपर्स किंवा मग बटाट्याचे वेपर्स वगैरे असो, हे जर आपल्याकडे असेल तर मग आपण ऑफिसला जाणाऱ्या ज्या महिला वगैरे असतात तर त्या डब्यातून थोडे घेऊन जाऊ शकतात आणि मग 6 वाजता वगैरे छोटी भूक असते तर तेव्हा खाऊ शकतात. तर ही सुद्धा पूर्वतयारी आपण करू शकतो. आणि जर तुम्हाला घरी बनवायला नाही जमलं तर मग तुम्ही विकतसुद्धा हे आणून ठेवू शकता. मात्र अशी पूर्वतयारी आपण जर केली तर मग उपवासाच्या दिवशी पटकन आपण हे घेऊन खाऊ शकतो. प्रत्येकाच्या घरीच उपवासामध्ये जास्तीत जास्त खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे बटाटे.
आता सध्या बटाटे पण खूप जास्त महाग झालेत, तरी पण आपण उपवासासाठी बटाटे हे आवर्जून वापरतोच. तर त्यासाठी आपल्याला आधीच बटाटे वगैरे भरून ठेवायला हवेत, म्हणजे मग उपवासाला आपण बटाट्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. यानंतरच्या पुढच्या पूर्वतयारीमध्ये आपण पाहतोय की आपल्याला राजगिरा पीठ किंवा असं शिंगाड्याचं जे पीठ बाहेर विकत भेटतं तर ते पॅकेट आधीच आणून ठेवायला हवं. म्हणजे यापासून आपण उपवासाचे बरेचसे पदार्थ बनवू शकतो, जसं की उपवासाचे थालीपीठ, उपवासाच्या पुऱ्या, उपवासाची भाकरी बनवताना आपण हे वापरू शकतो. तुम्हाला जर जमलं तर तुम्ही घरीसुद्धा राजगिऱ्याचं पीठ बनवू शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे की मी कालच ही पूर्वतयारी केलेली आहे आणि यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठसुद्धा घरीच बनवलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी 2 दिवसात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला जर जमलं तर तुम्ही घरी राजगिऱ्याचं पीठ बनवू शकता अगदी शुद्ध पद्धतीने, किंवा मग जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही विकतचं बाहेरचं पीठसुद्धा आणून ठेवू शकता. यानंतर आपण पुढची पूर्वतयारी पाहतोय ते म्हणजे उपवासासाठी आपण खास असे लाडू बनवणार आहोत. उपवासाला ज्या वस्तू किंवा जे पदार्थ आपण खातो किंवा आपल्याकडे जे चालतात ते वस्तू किंवा ते पदार्थ वापरून आपण उपवासाचे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवून ठेवायचे आहेत. तर इथे मी जे उपवासाला आमच्याकडे पदार्थ खाल्ले जातात त्या पद्धतीचे लाडूसुद्धा बनवणार आहे आणि उपवासाला जरी खाल्ले नाही गेले तर श्रावणात खाऊ शकू असे सुद्धा लाडू, म्हणजे मी 2 प्रकारचे लाडू इथे बनवणार आहे. तर आपण सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला उपवासाचे लाडू जर बनवायचे असतील तर घरच्या घरी आपण थोडासा वेळ काढून जर बनवले तर मग उपवासाच्या दिवशी आपण सकाळच्या नाश्त्यासाठी खाऊ शकतो, किंवा मग जर ऑफिसला जाणाऱ्या महिला असतील तर ते डब्यातून 1-2 लाडू घेऊन जाऊ शकतात आणि मग नंतर 5-6 वाजतासुद्धा छोट्या भुकेच्या वेळी त्या खाऊ शकतात. अशा पद्धतीने आपण असे लाडू घरी बनवायला हवेत आणि हे लाडू पौष्टिकसुद्धा असतात. आपण श्रावणामध्ये अगदी महिनाभर कोणते ना कोणते तरी उपवास करतो, तर अशा वेळी आपल्याला एनर्जीसुद्धा यायला हवी, त्यामुळे आपण असे लाडू बनवू शकतो. तर हे लाडू बनवण्यासाठी मी घरीच बनवलेलं राजगिऱ्याचं पीठसुद्धा वापरलेलं आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीचे लाडूसुद्धा श्रावणामध्ये आपल्याला अगदीच उपयुक्त ठरू शकतात. हे लाडू बनवताना यामध्ये आपण बऱ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत, शिवाय गूळ घालून हे लाडू आपण बनवतोय आणि साजूक तुपामध्ये आपण हे सर्व पदार्थ छान भाजून घेतलेले आहेत. शिवाय याला छान बाइंडिंग यावं यासाठी राजगिऱ्याचं पीठसुद्धा वापरलेलं आहे. राजगिरे हे अत्यंत पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी, त्यामुळे उपवासाच्या दिवशी किंवा मग एरवीसुद्धा हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा उपवासासाठी असे ड्रायफ्रूट्सचे लाडू नक्की बनवून पहा. हे लाडू बनवण्याचं ठराविक असं काही प्रमाण नाही, आपल्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील किंवा आपल्याला कितपत गोड आवडतं त्यानुसार आपण हे लाडू बनवू शकतो. उपवासासाठीची महत्त्वाची पूर्वतयारी आपण पाहतोय ते म्हणजे इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान निवडून ठेवायचे आहेत आणि या शेंगदाण्यापासूनच मी शेंगदाण्याचे लाडूसुद्धा बनवणार आहे. शिवाय खिचडीमध्ये वापरण्यासाठी शेंगदाण्याचं कूटसुद्धा बनवणार आहे आणि तोंडी लावण्यासाठी खाण्यासाठी शेंगदाणे असेचसुद्धा भाजून ठेवणार आहे. तर सर्वप्रथम मी शेंगदाणे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे आमचे गावचे म्हणजे घरचे शेंगदाणे आहेत, त्यामुळे याचा कलर तुम्हाला असा थोडा वेगळा दिसत असेल. आणि इथे आपण कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडे थोडे करून शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी शेंगदाण्याच्या लाडूसाठी सुद्धा शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर शेंगदाण्याच्या लाडूसाठी आपल्याला थोडेसे कमीच शेंगदाणे कढईमध्ये टाकून अगदी मीडियम आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे लाडू हे अत्यंत पौष्टिक असतात आणि उपवासामध्ये खाल्लेसुद्धा जातात, म्हणजे उपवासासाठी चालतात. त्यामुळे शेंगदाण्याचे लाडूसुद्धा आपल्याला बनवायचे आहेत. शेंगदाण्याचे लाडू बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन बनवून तयार होतात. त्यामुळे आपण जेव्हा शेंगदाण्याचं कूट करू तेव्हाच मग शेंगदाण्याच्या लाडूसाठी सुद्धा शेंगदाणे आपल्याला भाजून ठेवायचे आहेत. आणि जर आपल्याला हवं असेल तर आपण खारे शेंगदाणेसुद्धा यावेळी बनवून ठेवू शकतो. भाजलेले शेंगदाणे आपल्याला छान असे थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर इथे आपले शेंगदाणे छान थंड झालेले आहेत. आता इथे मी खिचडीसाठी थोडंसं जाडसर असं कूट बनवून घेणार आहे. आपण जेव्हा भाजीसाठी शेंगदाण्याचं कूट बनवतो, म्हणजे रस्सा भाजी जेव्हा आपण बनवतो तर त्यासाठी शेंगदाण्याचं कूट हे एकदम बारीक असं आपण बनवतो. तर खिचडीसाठी आपल्याला थोडंसं असं जाडं भरडंसं कूट आपल्याला बनवायचं आहे. आणि आमच्याकडे सातारा कराड या साईडला तर शेंगदाण्याचा खूप वापर केला जातो, म्हणजे अगदी कोणताही भाजीचा प्रकार असो किंवा खिचडीमध्ये सुद्धा आम्हाला थोडं जास्तच प्रमाणात शेंगदाण्याचं कूट वापरण्याची सवय आहे. त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचं कूट थोडं जास्तच प्रमाणात बनवून ठेवणार आहे. तुम्हाला हे माहीतच असेल की जेव्हा आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो तर त्यामध्ये जास्त बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट वापरायचं नसतं, त्यामुळे खिचडी ही अगदी गच्च होते. आणि त्यापेक्षा जर आपण थोडंसं जाडं भरडं कूट वापरलं तर खिचडी अगदी मोकळी मोकळी होते. आणि खरपूस भाजलेल्या शेंगदाण्यापासून थोडंसं जाडं भरडं कूट आपण जेव्हा बनवतो आणि खिचडीत वापरतो तेव्हा ही खिचडी खायलासुद्धा अगदी चवीला छान लागते. इथे माझं शेंगदाण्याचं कूट बनवून तयार आहे आणि असेच शेंगदाणे मी तोंडी लावण्यासाठी भाजूनसुद्धा ठेवलेले आहेत. उपवासाच्या पूर्वतयारीमध्ये आता आपण पाहतोय की आपल्याला साबुदाण्याचे जे असे पापड असतात किंवा मग उपवासाला चालणारे जे पापड असतात, जसं की वेपर्स असतात किंवा बटाटा साबुदाण्याचे जे पापड असतात ते आपल्याला आधीच आणून ठेवायचे आहेत. जर तुम्ही घरी बनवत असाल तर ठीक आहे, नाही तर मग तुम्ही विकतचे असे पॅकेट आधीच आणून ठेवले तर आयत्या वेळी आपण ते वापरू शकतो. यानंतर हे जे नायलॉनचे साबुदाणे असतात ते तुम्हाला माहीतच असतील, हे किराणाच्या दुकानामध्ये अगदी सहज आपल्याला भेटतात. तर त्याचा चिवडासुद्धा उपवासासाठी आपण आधीच बनवून ठेवू शकतो, कारण हा जास्त दिवसांसाठी अगदी छान टिकतो. तर हा चिवडा बनवण्यासाठी आपण आधीच भाजलेले शेंगदाणे होते त्यातलेच काही शेंगदाणे तेलामध्ये टाकून आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हा जो नायलॉन साबुदाणा आहे तो सुद्धा तेलामध्ये आपल्याला टाकून छान तडतडेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला अगदी जपून तळून घ्यायचा आहे, कारण हा आपल्या अंगावरती उडू शकतो. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा घरीसुद्धा बनवू शकता किंवा मग जर तुम्हाला नाही शक्य झालं तर बाहेरूनसुद्धा याचं पॅकेट भेटतं, ते सुद्धा तुम्ही विकत आणू शकता. पण घरी बनवायचं म्हटलं तरी अगदी पटकन बनून तयार होतो. शिवाय घरी आपण अगदी चांगल्या तेलामध्ये आपल्या हाताने बनवलेलं कधीही चांगलं. तर हा सुद्धा आपल्याला चांगला पर्याय आहे की ही पूर्वतयारी आपण आधीच करू शकतो आणि त्यामुळे आयत्या वेळी हा चिवडा आपण खाऊ शकतो आणि अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये हा चिवडा बनवून सुद्धा तयार होतो. यानंतरची पुढची तयारी आपण पाहतोय ते म्हणजे आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी मी शेंगदाणे आधीच भाजून घेतले होते आणि शेंगदाणे आणि गूळ आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे मी शेंगदाणे आधी बारीक करून घेतले, त्यानंतर त्यामध्ये गूळ टाकला आणि गूळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये परत एकदा फिरवून घेतलं आणि त्यानंतर याला छान असं बाइंडिंग येतं आणि त्यानंतर आपल्याला हे शेंगदाण्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे लाडू हे अगदी खूप दिवसांसाठी अगदी छान टिकतात, त्यामुळे शेंगदाण्याचे लाडू आपण अगदी नेहमीसुद्धा घरी बनवून ठेवू शकतो. अत्यंत पौष्टिक असतात. जर आपल्याला रक्ताची कमतरता असेल तर त्यासाठी सुद्धा हे शेंगदाण्याचे लाडू खूप गुणकारी असतात आणि याचा अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तो पाहू शकता. हे शेंगदाण्याचे लाडूसुद्धा उपवासासाठी अगदी महिनाभरासाठी आपण भरपूर प्रमाणात बनवून ठेवू शकतो. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला जेवढे शेंगदाणे तेवढा गूळ वापरायचा आहे. म्हणजे जसं की 1 किलो शेंगदाणे असतील तर त्यासाठी 1 किलो गूळ आपल्याला वापरायचा आहे आणि यामध्ये आपण पाण्याचा बिलकुलसुद्धा वापर केलेला नाही, त्यामुळे हे शेंगदाण्याचे लाडू अगदी खूप दिवसांसाठी छान टिकतात. श्रावण महिना अगदी सुखकर जाण्यासाठी आणि कोणतंही टेन्शन न होण्यासाठी अशी काही पूर्वतयारी मी आधीच केलेली आहे आणि अगदी डिटेल्समध्ये हा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला यामध्ये अजून काही ॲडिशन करायचं असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हीसुद्धा या पद्धतीने श्रावण महिन्याची पूर्वतयारी नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.